एकच चिमणा भेटलंय, बोनी झाले फक्त.
बोनी झाली फक्त आता.
चिंबोऱ्या घालून 2-3 बघ याची मुलं विसर. आता पण ऍड केला मटन.
दोन बनायला.
एकच मारला भाई.
नुसती काबुली मारायची, काबुली.
तुम्हाला 7 जण वाटली आता कोण उंगल्या करायला कसं बघू काय झालं ते बघ, ते बघ बघा एकदम मसालेदार झाले चिंबोरे.
बारीक कर.
बघा बघून बाई तोंडाला पाणी सुट. हाय गाईज, आज आलो पार्टीला. आम्ही खास करून आलो होतो मच्छी पकडायला, पण वेल झाली खूप, पाणी भरून चालले आता. तर आम्ही आज जाले नाही टाकत, आता डायरेक्ट पार्टी. तर लोकेशन दाखव तुम्हाला मी आमचा. 3 तास झाला आम्ही लोकेशन करतो. या आणि तर घाण घेतलं काय गवली बघ, एक चिंबोरी गवली फक्त. बारकी बारकी झाला टेकल्यानंतर एक चिंबोरी गवलं नाही. आपण मटण आणलंय.
पासाने होता ना तो यान धो टाटा.
कैलास भगत वळखत असाल तुम्ही, आपला एक व्हिडिओ व्हायरल झाले. आता भाई बकऱ्याची मुंडी बनवलंय
ओके.
गणेश. कती गणेश आपण 1 किलो मटण येईल ना? 1 किलो मटण कती ना आपण 5 जण ना.
नॅचरल मटन मध्ये टाकायची चिंबोरी, मटन मध्ये टाकायची चिंबोरी.
हा मटन मध्ये चिंबोरी ना, चिंबोरी तव्या मारती तवा आहे ना तुझ्यावर.
इथे तो पण आहे.
याचे मुलं जायला टाकली की छोटीवाली, आपण काय बोलतो वावऱ्या वावऱ्या, ते बारकी बारकी झालं. याचे मुलं याला खारीची इच्छा नाही, पलाला मगशी अर्धे असा भिसा टाकून नाही झालं तर लरायला लागला तर या ना रे लर मग पप्पाला अकरा मारी होतास
ए कवला लागली मी यवाटी
यावासाठी म्हणजे तयार हवा तुला बरा नव्हतं वाटत
बराने कटाला लायला
नाही जाणते मारा ना.
भाई. तयार असतंय बघ आता तयारी झाली यांची.
मला कोण धरत बी नव्हता.
आज आपण व्हिडिओ मध्ये बघणार आहोत मटन. फॅपसा गावला
अरे अण्णाला काय टेपचं वाटलं वाटतं.
काय इनलाय? हा व्हेरी गुड. हा पाण्याची धू त्याला मस्त दाखव कसं बघ व्ह्युअर्सला. एक नंबर काम केलं भाई. हा
देऊ ये त्या काप.
कडक काप कांदा केपतेची मी
पांटा केलं.
हे शिरोंकर हौशी आता पोरा सगळी पार्टीला अख्ख्यान जसं ह्यो हौशी आहे. हे कामाला कटाला याला कामाची पोरं आता बाकी 2 तास झालं फक्त निसा एक जागा ठरवला मला.
दे
आणशी तया आणशी मात्र फिरता फक्त.
टाट चल तो.
हा ते त्याला कांदा ठेवा ह्यो
दे ताट, देव कांदा ठेवायला.
ए टाट दे फटाफट चल.
कांदा का नाही ठेवायचा कापून.
ह्यो आपला आजचा कुक आहे.
तवा घेतो.
आज आपल्याला मटण ह्यो बनवून देणार आहे.
चल टाक.
बघ
गॅस पेटले का खाली बघ. बघ हे कधी टाकू बघ.
तो काय टाक, तो काय कुक आहे ना तया. तू वत बस.
बस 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 बस.
सनफ्लॉवर ऑइल आपण यूज करतोय. कंचा आहे नेचरचा.
Nature nature. गिरे बस झाला. आम्हाला ते लांब लांब.
कांदा मुलं तेच कापवतो मी मगाशी बोललो ना तुला.
ओके.
कांदा लागतो नाही.
गॅस मस्त फास्ट होते. गॅसची चावी किशन नाकर बघा फिरवत असला किशनची चावी करायची, गॅस पास करायचा, करायचं पास.
उतर बस पासच नाही कर.
तो बघ
हे आपलं दोघांना आपलं.
हा आता कसा आवाज यायला लागला जरा काय
गॅस पण ना कैसा आहे.
तुम्ही आणलंच ना करा आहे बघा जे आणले ते सामान आता आपला चालले.
मी नाही
आता टमाटर आहे आपल्यावर, टमाटर पण टाकतो आपण.
ए तवा दे.
चॉपिंगला आपण खास माणूस पाठवलंय, पाठवले बोलतोय, बोलवलंय, खास खास आमंत्रण.
बोलवलंय पाठवलंय.
अरे पाणी पिया.
नको पिले.
ए पाणी पी.
एकदम बारीक कर.
बघ चांगला टॅपसा दिलता याला कापाला, पण बाईने तव्यान घेतलाय.
भाऊ बोलला तवा घे, त्यापेक्षा तवा घे.
नाही नाही, अजून इथे इथे.
तेव्हा आपण 5 कांदे मीडियम साईजचे आणि एक टमाटर घेतला मोठ्या साईजचा.
हा सामान सगळा सामान
टमाटर झालेत महाग,
एकच टाकलंय.
20 2
20 2 ना 20 2 त्याने आणले 20 2. लसूण, अद्रक आणि मिरचीची पेस्ट
घे यांची जरासच घे. बस ना रे.
घे थोडीशी अजून.
टाक टाक टाक. अद्रक लसूण पेस्ट, कांदा आणि टमाटर.
आता मटण टाका.
हे जेवढं सामान आहे ना तर त्याच्याने आपल्याला मटण बनवायचं आहे, कारण आपण आलतो मच्छी बनवायला, तर मच्छीचा त्याला टाइम, तर आपण मटण आणला, पण सामान आपण मटणाच्या हिशोबाने नव्हतं आणला, तर आपण त्याच सामानात मटण बनवणार.
झालेला आहे. चावी सुरू, परत चावी सुरू, चावी चावी चावीचं काम चाललंय.
काय
चावी
चावी.
करतो हल्दी, ही बघा आमचं खूप आहे, ते बरोबर चमच्यावर घेते म्हणजे अंदाज, कारण आम्ही सगळं हे सगळं नवीन आहेत ना,
बस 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 बस.
प्रोफेशनल कुक आहे.
प्रोफेशनली कुक आहेत भाई. एक व्हिडिओ याच्यामुळे आपला व्हायरल झालता.
धन्या पावडर सांगा, धन्या पावडर.
दाखव हे धना पावडर,
बस बस बस.
बस ना.
गोंडल गोंडल
हे आता तयार होता ना, बाकी सगळे आता रांधणाला तयार होतील.
मसाला.
तो घरगुती मसाला.
कोणचा घरचा agri masala आपला खास स्पेशल, ज्याच्याने
घरचा मसाला, agri masala,
हा
ज्याच्याने सगळं भरला.
सिक्रेट मसाला आहे ह्यो.
सिक्रेट मसाला आहे.
धर.
टेस्टसाठी. बियान जसं टाकला मसाला लाव, फ्राय करू आपण.
तर आता बघ ए.
हे बघ चमच्यावर घेतोय माप, बस ये
उन्हाळा एक चमचा अख्खा बस होल.
एवढी काश्मीरी.
थोडासा टाका.
बस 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 हो बस बस.
बस झाला बस झाला बस झाला.
टाक सगळं.
एवढी काश्मीरी टाक.
कोण को काश्मीरी,
हा ये लाल.
काश्मीरी थोडासा टाका, कलर येईल फक्त काश्मीरी मध्ये कलर साठी, तो
टाक रे काश्मीरी.
चल
फक्त कलर साठी आहे मेन.
टाक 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 टाक
थोडासा आपण काश्मीरी टाकतो कलर साठी,
बस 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 झालं बस झाला.
नाही टाक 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 टाक.
आधीच भाऊ टाकले तर पक्का वर
नाही हो साधं असतं.
बस जरा.
लाल भडक होईल. साधा करा.
आता आपण ऍड करू थोडस पाणी. हा मसाला लागायला नको
बस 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 बस.
पाण्यावर
मुले.
कोण आहे?
टाक पाणी टाक. पुन्हा जुमट.
आता परत चावी काढेल, चावी काढेल, परत चावी काढणार आहे ह्यो.
काय काय
तुला माहिती आहे.
आवाज बटन दाब तोपर्यंत.
चावी, चावी काय ठेवलंय?
किशान ठेवले पाचशे किशान.
कणाची चावी आहे? तिजोरीची, तिजोरीची चावी कणाची आहे?
हा हा
गॅसची.
हा
आता आपण ऍड केला मटन.
दोन जणांना लागतील.
आता गॅस आता जरी फास्ट करशील ना बा गॅस, अ भाई गॅस आता फास्ट होईल ना.
ए काय घेत आहे होला.
हे बघ आता मस्त वरती झाकण ठेवलं, झाकणाच्यावरती पाणी, जसं जसं पाणी गरम होत राहील तसं तसं आपण याच्यामध्ये ऍड करत राहू.
कलर साठी वाटतं तर टाका मसाला, तुम्हाला भाऊ कमी वाटतो तर. खोबरा बिबरा टाकायचे अजून.
अजून प्रोसेस आहे पुढं बाकी.
खोबरा आहे, कोथमीर आहे.
हे बघा ना ट्रेनिंग चालू आहे आता झाला टाकायची, पुढच्या वर्षी स्वतः येतील. भाई नाव का तुझं?
विहान.
मी तुझा
छान.
हा पहिला दिवस आहे तुमचा खाडींचा, कसं वाटतंय?
हा.
मजा येईल खरा सांग.
दोन वेळा आलो पण इथं पाणी नव्हता.
हे आज का लागलेच तुम्ही? बोईस लागले मस्त मोठी साईज. हे बघा साईज बघलीस ना लोक पार्टीसाठी आता खास. पावसाळ्यात मस्त हिरवागार आणि पाणी पण नाही, पाणी परत अजून मजा आहे. मच्छीला आल्या आणि छोटे छोटे पोरं तुर्भे गावातले आहेत, पप्पांसोबत आल्या तुर्भा गावातनं. जवळजवळ तुर्भा जरी असेल 8-9 किलोमीटर असेल, पण मजा असते एक पावसात मच्छी मारायची. ही आमची गँग बघा चालू आहे. ह्यो एक फोनवर लागलाय, लवरशी चॅटिंग करते वाटतं. यो कोण? यो बघ युट्यूबर, तो कुऱ्या जेवून चिंबोरी घालवली आणि चिंबोरी भेटते ना, चिंबोरी बी घालवली.
जिंगालाला.
एकच चिमणा भेटलंय, बोनी झाले फक्त.
बोनी झाली फक्त आता.
चिंबोरी घालून 2-3 बघ याची मुलं विसरलं तर आपण बारीक बारीक ते वावर तुम्ही काय बोलत असते नाही. बघा आपली काळजी, कोंबडीची काळजी मस्त आहे.
कसं आणलं की मिसेस साफ करायला काट्या बिट्या नाही त्यांचे.
कोथमीर मारणार तर मस्त की टाकाटाक एक नंबर का.
गिऱ्या
गाबुली गाबुली
हा थांब जरा रे, हे बघ यांनी साफ केला बघ.
गिरे कोथमीर दे. गिरे
हा ही बघा गाबोली.
गाबुली बघा नुसती.
हा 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 आता तव्यावर एकच मारता भाई.
हा हा कडक नुसती गाबुली मारायची गाबुली.
<laughs> हे कसं वाटतंय?
मस्त आहे बघा.
<laughs> शेंगत उंगल्या करायला कसं बघू सा काय झालं? हे बघ हे बघ
बारीक कर.
नुसती घुस. फायनली झालंय कलेजी रेडी. हे बघ कुक बघा, हे बघ भाई मजा असते एक बाहेर कुकिंग करायची मजा वेगळी असते.
पकड.
मटन हे बघा, मटन झालं एकदम कडक. आता नुसतं ताव मारायचा आहे बस.
एकदम नाही,
कलर नाही, कलर नाही.
<laughs> हा एकदम भारी ना, एक नंबर.
एकदम भारी. लसूण ठेवलास का?
बघ एक महिन्याची तयारी बघा कधी आला याला याच बघ कधी तोतलं पुरवल्यान एकदम.
गाबुली तर कवरी जाडी आहे ना, चांगली पण आहे.
आता मस्त तव्या मारू, एकीच मला 7 जण वाटली ना ती. आता कोणला काय वाटलं ते बघू आपण.
एक साठी 7 जण, एक चिमणी भेटले ना 7 जण आतील.
चिंबोरी बिटाक काय जाण? चिंबोरी बिटाक.
चला आता हे बघ एक चिमणा एक झाला तर एकच भेटले आपल्याला. हा मस्त तर क्रंची करून एकदम फ्राय कडक. तेल उरायला लागला. आता फ्राय झाला का दाखवता, तेल उरायला लागला. धमाल बघा कशी चालली आहे. तुम्ही बघलाय बघ कशी धमाल झाली, मस्त मजा आहे. यो यो या आणि आम्हाला जीव घेतले आणि एक पुराणी बघ काय पितस रे रिव पित.
रियो
हे बघ मस्त धमाल झाली त्यांची. बघ चिमण झाला आपला फ्राय रेडी.
उभा का उभा.
एक कुलता एक भाई इच्छा आवडी जाणार मला तर नको, मी खाल्लंय.
बघा
हे बघा आपल्या चिंबोऱ्या बनवलं बघ मस्त, गणेशनीच बनवलं बघ. गणेशची रेसिपी आहे ही, स्पेशल तव्या बनवलं त्यांनी.
गणेश म्हात्रे
गणेश म्हात्रे याचा पोऱ्या बघ. त्याला बघा ना कसं एकदम तोंडात पाणी, लय भारी बनवलं त्यांनी, म्हणजे मस्त एकदम झकास. आता लय मजा येणार खावाला. यो म्हणजे आमचा स्टार्टर आहे खावाला जेवाला ना. बघा एकदम मसालेदार झाले चिंबोरे बघा, बघून शी झाली. chimbori masala तवा
जिने मला चावले ना जिलाच मी काढ
कांची चावली आता मला सांग.
बघले.
क्रॅब मसाला
तिलाच का, तिलाच का
चावले का ही? तीच चावले तुझे,
ही बारके
तिलाच का तू राग काढ
हीच चावले बारकीवाली.
हा
तिच्यावर.
हिची आईची डायरेक्ट कवडी सगळं खायला, कवडी पण नको फेकू तिला. ये ओय चावले बदले होते आपल्याला. ये
आता मी स्वतः तवा फ्राय करते, हिला टाक रे तवा.
तिला एकट्याला फ्राय करील तो डबल अत्याचार.
गणेश येते पत्रावली.
या ये बघ एका भाकर
गण्या का ती? अरे जे भाकर विकर, एक भाकरी काय होणार आहे?
बाई बाय या मटन
यो मटन ही भाकरी हे गणेशची पेटली.
कांदा
आता आपला आपला जरा
बस आपला
हे बघ माणूस बघ ठेवला
हा माझ्या शिरून.
या झालंय बघा मटन कांदा भाकर घेतलंय. सगळे जण जेवायला बसलं, एक तखरं बसलंय, यो अखरं खात त्याने बघ गाडीवर घेतलं जेवायला मस्त की. आणि ह्यो आमचा खास माणूस आहे.
ही मच्छी भेटली मिळलं.
भेंडी आहेत
भेंडी शिवल.
ही का गणपती नेतील ना, ही आता लावलेत गणपती परत भेंडी यायला सुरुवात होईल.
तर चला मित्रांनो, जाऊया घरी. व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye bye. गण्या बाय कर. ओ बाय.
तो आयटम विषयी बोलतोय ना या.
<laughs>